तर नमस्कार मंडळी, तर मी चाललोय आज दिल्लीला मित्रांनो. तर हे पोरं सोडायला आले ते कुंभार पिंपळगावला. तर मुख्य आलता सोबत त्याचे पापा मी दोघं दिल्लीला जाणार आहे मित्रांनो. तर आम्हाला मनमाडला जायचं आहे मित्रांनो. तर अंबड अंबडहून जालना, जालन्याहून ट्रेन धरून मनमाडला जायचं आहे मित्रांनो. तर ब्लॉग बघत राहा. तर इथं जालन्याला आलो आहे मित्रांनो. तर बसलोय बस स्टॉपवर आता. तर इथून बस लागणार आहे आम्हाला संभाजीनगरला आता. तर गाडी पाच दहा मिनिटामध्ये लागणार मित्रांनो आता. तर बस स्टॉप बघा मित्रांनो. तर गाडीमध्ये बसलोय मित्रांनो आता. तर आमचे बोळके साहेब. तर आता भेटू संभाजीनगरला. तर ट्रेनचा प्रवास चालू आहे मित्रांनो आमचा. तर आम्ही इटारसीच्या पुढे गेलोय पहा आता. ट्रेनमध्येच बसलोय सर. तर ट्रेनमधला प्रवास चालू आहे मित्रांनो. ह्या साईडला सुनील शेट्टी आणि मी चाललोय पहा. तर बिना स्टेशनवर आलोय मित्रांनो आम्ही आता. तर ट्रेन बी आली पा या साईडला आता. इकडं आमचे सनू सेठ बाथरूमला गेलते बा आता. तर बाथरूम गिथरूम करून आलेत बा. तर आता आग्र्याला पोहोचलोय मित्रांनो आम्ही. तर इथे चहा घ्या घेतोय बा आग्र्याला. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आग्रा सिटी आहे बाई. असं येऊ आहे मित्रांनो इथं आग्र्याचं. मोठा स्टेशन आहे पहा. तर सुनील शेट्टी काहीतरी खायला घेणार आहे पहा आता. कॅन्टीनमध्ये चाललोय आम्ही. तर एक खानावळ आहे मित्रांनो. ही ट्रेन आहे आमची.
वो वाला कितने में ये वाला? हाँ.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर पोचलोय पहा आम्ही सकाळी रात्री बारा वाजता.
बगडाई.
तर इकडं चहा घेणं चालू आहे मित्रांनो आमचा. आता आता साडेआठ वाजले तर तर आठला उठलोय मित्रांनो. थोडं तोंड गिंड धुतलंय आणि बाहेर जरा मार्केटमध्ये आलोय. आंघोळ गिंघोळ करायचं बाकी आहे मित्रांनो अजून. तर सुनील शेट्टी, कसं काय वातावरण वाटतंय?
लय बढिया वातावरण आहे.
इकडे गरमाट आहे जरा मित्रांनो, कारण की इकडं पाऊस अजिबातच नाही, काहीच नाही पाऊस. आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी पाऊस झालाय, पण इकडं काहीच नाही पा. तर वातावरण दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. तर असं वातावरण आहे मित्रांनो. तरी आम्ही सिटीमध्ये गेलो नाही अजून. सिटीमध्ये गेल्यावर जरा सिटीमध्ये जाणार आहे मी, तरी बी दाखवतोय तुम्हाला. तर असं बेस्ट कुत्र्याला बिस्किट टाकते ते माणूस. आमचे बोळके साहेब चहा घ्या घेतला आता. तर आता आंघोळ गिंघोळ करणार आहे बा ते. आता आंघोळ करणार आहे का?
हम्म.
हम्म.
आंघोळ करायची ना.
हा
आंघोळ करायची, मीटिंग मध्ये मीटिंग मध्ये बसायची.
हा हा मीटिंगला जाणार आहे आम्ही. तर हे पहा मित्रांनो असे. तर आज पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मी आज संध्याकाळ टाकतो, अपलोड करून टाकतोय पहा. तर तर मित्रांनो आता ब्रेकफास्ट चाललं आहे आमचं. इकडं सुनील शेट्टीचं चालू आहे. तर पराठा आहे मित्रांनो आणि दही आणि लाल मिरची मित्रांनो. तर हे पहा जेवण चालू आहे आमचं आता नाश्त्याचं. टी व्ही गिवी लावून ह्या साईडनं ए सी बी लावली आहे मित्रांनो. तर आमचं नाश्ता चालू आहे, जरा लवकर लागतंय आपल्याला. तर आमच्या सरचं आंघोळ चालू आहे, यांची आंघोळ राहिले पहा. ते मला आधी नाश्ता करून घेतो. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर रूममध्ये आलो आहे मित्रांनो. तर आता काही साबण आणायचं थोडं आणि क्रीम ग्रीम आणायचं आहे बघ. तर आमचे सुनील शेट्टी फ्रेश झालेत बा आता, आंघोळ गिंघोळ केली त्याने. तर मी बी आंघोळ केली, पण क्रीम आणि टिळा लावायचं राहिलं आहे बा. तर ते खालीच डिमांड आहे, त्याच्यामधून जाऊन आणणार आहे मित्रांनो. तर मी रूम दाखवतो तुम्हाला. तर ह्या साईडनं रूम आहे मित्रांनो आमच्यावरी, दाखवतो मी.
तर ही तेवीस नंबरची रूम आहे मित्रांनो आमची. तर आम्ही बाहेर चाललो आहे आता खाली डिमांडमध्ये. तर सुनील शेट्टी आणि मी दोघं चाललो आहे पा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. बाहेरचं असं येऊ आहे मित्रांनो चंदीगडच्या. आम्ही थोडं बाहेरच आलो आहे पा. तर या साईडनं असं आहे. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर बाहेर गेलतो मित्रांनो, तर अजून रिटर्न आलो आहे. काय कुंकू भेटलं नाही, फक्त फॅरन लावली भेटले बा. तर एक तेवीस नंबर आमचं
कोई लेना देना नहीं है, ये आप सबका प्यार है। तो कॉमेडी नाइट्स की टीम से कोई है? मैं तो आज काम पे हूँ।
हे हॉटेल मित्रांनो आमच्यावाले.
मेरी टीम के लिए जोरदार तालियां हो जाए जरा।
ए सी चालू आहे या साईडनं. हे दरवाजा लाव तिकडे.
Thank you, thank you so much.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, आमची मीटिंग इटिंग झाली पहा आता. तर निघालो आहे आता रूमकडं. तर सुनील शेट्टी चाललंय मागं मागं. तर चंदीगडचं यूज मित्रांनो, एकदम सुंदर आणि चांगलं शहर आहे मित्रांनो. तर आमचे लीडर पुढं चाललेत बा, दाखवतोय मी तुम्हाला पुढं चाललेत. तर इथून ओला घेणार आहे मित्रांनो आम्ही. तर गाडी एक आहे सराकडनं, तर भरपूर गेस्ट आले त्यांचे, तर वेळ लागन. इथून जागेवरून ओला गाडी भेटून जाते बा. तर असं मित्रांनो, इकडे आज वातावरण चेंज झालं मित्रांनो, जरा आबाळ झालं इकडं, काय बी थेंबटाई पडलेत पाय ह्या साईडनं. तर इथून भेटन आम्हाला आता ओला काहीतरी पुढं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आमचं ब्रेकफास्ट झाले मित्रांनो. तर आपले सुनील शेट्टी चहा घेऊ लागलं बा. तर हे हॉल आहे मित्रांनो, त्या साईडनं सर बसलेत आमचे. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. ह्या हॉटेलमध्ये थांबलोय मित्रांनो. हे बाहेरचं येऊ आहे त्याचं. तर दुसऱ्या मजल्यावर आहे मित्रांनो मी. तर असं हे मीडिया पहा. तर दोन दिवसापासून ब्लॉग केलं मित्रांनो, तर आज अपलोड करणार आहे मी. तर तर ब्लॉग कसं वाटलं मित्रांनो ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर हे चंदीगडचं ब्लॉग आज टाकतोय मी, तर फेसबुकवर बी फॉलो करा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.